सर्वत्र निवडणुकांची धामधूम सुरू असताना सर्व उमेदवारांनी आपला प्रचार जोमाने सुरू केला आहे. इगतपुरीतून महायुतीचे इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे हिरामण खोसकर यांनीही आपल्या प्रचाराला जोरात सुरुवात केली आहे. आगामी होऊ घातलेल्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील ज गणेशगाव, त्र्यंबकेश्वर, देवगाव गणातील वाडी तसेच वस्तीवरील जनतेचा आढावा हा घेण्यात आला आहे. त्यामध्ये जनतेच्या आपल्या आमदाराविषयी असलेल्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
काय वाटतं बाबा, कसं काय वाटतं वातावरण इकडे इलेक्शनचं? काय वाटतं, कोणची हवा आहे इकडे?
तर मी घरी नाही म्हणायचं आजपर्यंत.
आपण तरी काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार व्हायला पाहिजे? गावित मॅडम आहे, हिरामण खोसकर आहे, काशीनाथ मेंगाळ आहे, काय वाटतं कोण आमदार व्हायला पाहिजे?
खोसकरच व्हायला पाहिजे असं.
खोसकर का बरं खोसकरच व्हायला पाहिजे? कामं केले का काही इकडे?
आमच्या गावामध्ये सर्वात जास्त कामं म्हटलं तर अ, खोसकर साहेबांनी केली.
खोसकर साहेबांनी कामं केली, पण आता नवीन चेहरा म्हणून लोकांच्या
नाही, पण मग आता ज आतापर्यंत जे प जे आले त्यांनी आमच्या गावामध्ये काही कामच केलं नाही. पहिली गोष्ट गालबाई आली, आम मेंगाळ आला, त्यांनी आमच्या गावामध्ये काही विकासच केला नाही, जे- जेणेकरून खोसकरनी केलं.
म्हणजे खोसकर आपल्याकडं सर्व लोकांच्या सहमत आहे.
हो हो हो.
आणि त्यामध्ये आपल्याकडं जे सोळा सतरा उमेदवार आहे त्यापैकी तुम्हाला कोणत्या उमेदवार इच्छुक आहे तुम्ही त्याला मत देण्यासाठी?
आता काय हिरामण खोसकर साहेब त्यांना देऊ.
हिरामण खोसकरला का बरं?
आता काय कामं करताय, काय प्रयत्न चालू आहे करायचे.
म्हणजे शंभर टक्के तुमचा
हां त्यांना
पाठिंबा आहे.
हं.
विधानसभेच्या आपल्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेच्या आपले लोकप्रिय आमदार हिरामणदादा खोसकर हेच आमचे महायुतीचे उमेदवार असून महायुती त्यांच्या मागे भक्कमपणे उभी आहे.